नमस्कार मित्रांनो, आज विषय कसं झाला आहे, आता आज शनिवार आहे, आज माझं दात काढणार आहेत. आता चाललोय दात काढायला. जाता आता मारुतीचं दर्शन घेऊया आणि जवळ जयसिंगपूरला चकोते डेंटल्समध्ये दात काढायला. आणि आज व्हिडिओ व्हॉइसवर असंच राहणार आहे, थोडंफार बारकं व्हिडिओ होईल. बघूया आता काय काय होते. हां,
हे व्हिडिओ केलतो शनिवारी आणि शनिवारी दात काढलो, त्यामुळे शनिवारी आणि रविवारी दोन दिवस काय व्हॉइस ओव्हर करायला मिळालं नाही. दात लई दुखालतं, काय सांगायचं. दर्शन घेतलं आणि मग गेलं जयसिंगपुरात. जयसिंगपुरात मला दहा वाजता अपॉइंटमेंट होतं, बोललेलं दहा वाजता. मी गेलो तिथे साडेनऊला, कारण थोडं लवकर गेलेलं बरं असतं. आज जाऊन दात काढून घेऊन आलो. भूल होतं बघा, हे कसं भूलमध्ये तोंड कसं झालं आहे बघा. डॉक्टर म्हटलं एकटा चालायचं काय, मी होय म्हटलो. मग अर्धा तास बस आणि मग डॉक्टर मला जा म्हटलं. तर आता विषय कसा आहे, जे आपलं परवा दिवशी गिवेवे झालं होतं त्यांचा मी पत्ता घेतलो आहे. त्यांना आता आज सोमवारी पोस्टानं गिफ्ट पाठवायचं आहे. तर गिवे झालं होतं शुक्रवारी, शनिवारी रविवार दोन दिवस काही वेळ मिळाला नाही. मग शनिवारी त्यांच्याकडनं पत्ता घेतलो, रविवारी पोस्ट बंद होतं, तर आज पोस्टानं त्यांना हे पाठवूया. ठीक आहे, ओके.
दात काढून आलो आहे. दात काढलेलं लई दुखालतं, काय सांगायचं. आणि तुम्ही दाताचं काय जर असलं तर अजिबात अंगावर काढू नका, लई महागात पडते. माझं दात काढायला लागलं, जरा उगाच किडलेलं, दुर्लक्ष केलो, पण नाही, दात काढायलाच लागलं.